Mandesh Majha subscribe करा आणि अपडेट रहा.
उज्ज्वला गाडेकर यांचे मार्गदर्शनातून आयोजित केले अनोखे मतदार जनजागृती अभियान. 43 माढा loksabha मतदारसंघाच्या सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी तथा man खटावच्या प्रांताधिकारी यांनी येत्या loksabha निवडणुकीच्या अनुषंगाने मतदारांनी 100% मतदान प्रक्रियेत भाग घ्यावा यासाठी अनोखे मतदार जनजागृती अभियान dahivadi इथे राबवले. या अभियानामध्ये man तालुक्याचे तहसीलदार विकास आहिर, dahivadi पोलीस स्टेशनच्या सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे, man पंचायत समितीचे गट शिक्षण अधिकारी लक्ष्मण पिसे तसेच dahivadi येथील सर्व शाळेचे मुख्याध्यापक, शिक्षक व शालेय विद्यार्थ्यांनी सहभाग घेतलेला होता. dahivadi कॉलेज येथील क्रीडांगणावर 43 माढा loksabha सार्वत्रिक निवडणूक 2024 मतदार जनजागृती अभियान राबवण्यात आले. यामध्ये शालेय विद्यार्थ्यांनी भारताचा अतिशय सुंदर असा नकाशा मानवी साखळीच्या माध्यमातून तयार केला. या मानवी साखळीसाठी dahivadi कॉलेज, महात्मा गांधी विद्यालय, परशुराम शिंदे कन्या विद्यालय, आदर्श प्राथमिक शाळा तसेच अन्य विद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी यामध्ये उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला होता. यासाठी man पंचायत समितीचे गट शिक्षण अधिकारी लक्ष्मण पिसे यांनी परिश्रम घेतले. मतदार जनजागृती अभियानासंदर्भात बोलताना मानचे तहसीलदार विकास आहिर म्हणाले,
माननीय जिल्हाधिकारी महोदय सातारा यांच्या संकल्पनेतून आणि जिल्हा परिषद सातारा यांच्या समन्वयातून आज man तालुक्यामध्ये 43 माढा loksabha मतदारसंघ अंतर्गत 258 man विधानसभा मतदारसंघाच्या मतदान जनजागृतीचा या ठिकाणी कार्यक्रम घेण्यात आला. या कार्यक्रमामध्ये भारतमातेची प्रतिकृती ही विविध शाळांच्या 100,000 विद्यार्थ्यांच्या सहभागातून या ठिकाणी साकारण्यात आली. हा कार्यक्रम यशस्वी करण्याकरिता तालुका प्रशासनातील आमचे गट शिक्षणाधिकारी बिसे साहेब व त्यांच्या सर्व टीमने खूप चांगली मेहनत घेतली आणि या माध्यमातून तालुक्यामधील जनतेमध्ये मतदान जागृतीकरता एक चांगला प्रयत्न या ठिकाणी करण्यात आलेला आहे. मी तालुक्यातील सर्व मतदार बंधू भगिनींना तालुका प्रशासनाच्या वतीनं आणि 258 man विधानसभा मतदारसंघाचे माननीय सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी श्रीमती उज्ज्वला गाडेकर मॅडम यांच्या वतीनं आवाहन करतो की सर्वांनी 7 मे रोजी होणाऱ्या आपल्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आपल्या मतदानाचा हक्क बजावावा व आपल्या तालुक्यातील मतदानाचा टक्केवारी जी आहे ती जास्तीत जास्त करावी, यासाठी मी सर्वांना तालुका प्रशासनाच्या वतीने आवाहन करतो. या कार्यक्रमासाठी सर्व उपस्थित असलेले सन्माननीय सहाय्यक पोलीस निरीक्षक सोनवणे साहेब असतील किंवा त्यांची सर्व टीम असेल, यांचं तालुका प्रशासनाच्या वतीने पुन्हा एकदा आभार मानतो.
यावेळी dahivadi पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांनी जय जय महाराष्ट्र माझा हे गीत गाऊन उपस्थित विद्यार्थ्यांचा जोश वाढवला.
महाराष्ट्र माझा गर्जा महाराष्ट्र माझा, रेवा वरदा कृष्ण कोयना भद्रा गोदावरी आ, रेवा वरदा कृष्ण कोयना भद्रा गोदावरी आ, एकमताचे भरती पाणी मातीच्या घागरी आ, एकमताचे भरती पाणी मातीच्या घागरी आ, भीमथडीच्या तटानाया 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 यमुनेचे पाणी पाजा, जय महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
त्याचबरोबर प्राथमिक शिक्षक सागर जाधव यांनीही देशभक्तीपर गीते गायली. माणदेश माझासाठी प्रतिनिधी लालासाहेब दडस, संपादक लिंगराज साखरे, dahivadi.